आता वळूया क्रिकेट विश्वाकडे. आज आयसीसी चॅम्पियन ट्रॉफीचा अंतिम सामना होतोय. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा अंतिम सामना होतोय. दुबई आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्टेडियमवर दोनही संघ एकमेकांना भिडणार आहेत. भारताचा दोन हजार मध्ये याच स्पर्धेमध्ये न्यूझीलंडनं पराभव केला होता, त्याचा हिशोब चुकता करण्याची भारताला नामी संधी आहे. तर चॅम्पियन ट्रॉफीवर नाव कोरण्याची भारताला ही संधी आहे. तर थोड्याच वेळात या सामन्याला सुरुवात होईल. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा हा सामना होईल. दोनही संघ तुफान फॉर्ममध्ये आहेत, त्यामुळे अटीतटीची लढत या अंतिम सामन्यामध्ये होईल असं अनेक क्रीडा समीक्षकांचं मत आहे. थोड्याच वेळात या सामन्याला सुरुवात होईल. भारत विरुद्ध न्यूझीलंड असा सामना असेल. साखळी सामन्यामध्ये भारतानं न्यूझीलंडचा पराभव केलाय, मात्र आता अंतिम सामन्यात भारताविरुद्ध पुन्हा न्यूझीलंड असेल. न्यूझीलंडकडून रचिन रवींद्र हा तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यांनी या आधीच्या सामन्यात शतक ठोकलेलं आहे, त्यामुळं त्याचा फॉर्म सोबतच विल्यमसन याचाही फॉर्म आहे. गोलंदाजीमध्ये सॅटन सँटनर हा सुद्धा चांगली गोलंदाजी करतो. या सर्व पार्श्वभूमीवर भारतासमोर सुद्धा विजय मिळवण्यासाठी मोठं आव्हान असेल. तरी दुसरीकडे दृश्य आपण पाहतोय, भारत विजयी व्हावं यासाठी देशभरात होम हवन केलेलं आहे, पूजा अर्चा केलेली आहे. भारताला ही ट्रॉफी जिंकावी यासाठी हे सर्व होम हवन पूजा अर्चा सुद्धा करण्यात आली आहे. तर आपल्यासोबत क्रीडा समीक्षक अभय गोवेकर जी जोडलेले आहेत. अभयजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. काय वाटतंय, थोड्याच वेळात अंतिम सामना सुरू होईल, काय तुम्हाला एक्स फॅक्टर दिसतायत?
प्रथम I I let me thank you की तुम्ही हे जी मला संधी देतात एक क्रिकेट तज्ञ. आपण आज दिवसाभरात ज्या ज्या काय गोष्टी शेवटपर्यंत होणार आहेत त्याच्यावरती फोकस करूया.
हम्म जी.
पहिली गोष्ट म्हणजे आज आहे रविवार. रविवार म्हणजे किंवा जगाचा विश्रांतीचा दिवस. तर आखाती मध्ये शुक्रवार हा धार्मिक मुलामा लावून त्यांनी शुक्रवार केलेला हा सुट्टीचा दिवस.
हम्म
तरी आज प्रेक्षकापासून आपण सुरुवात करूया. आज प्रेक्षकाला जे प्रेक्षक वर्ग जो येणार आहे हा हॉलिडे म्हणून ही मॅच बघायला येईल. म्हणजे प्रेक्षकांची जर संख्या बघाल तर आज भरपूर असणार. आता यांच्याकडून होणारा जो गोंधळ वगैरे सर्व जो आहे हा प्रत्येक खेळाडूला जे दोन्ही संघ आहे त्यांना हा जो ओरडा ओरड म्हणा, ज्या ज्या काही गोष्टी त्यांना फेस कराव्या लागणार, ह्या मैदानातल्या गोष्टी आहेत.
हम्म
आता रविवार झाल्यानंतर आजची तारीख बघा नऊ. ही नऊ जो आहे ते नऊ तुम्ही कुठूनही कसेही फिरवले तरी शेवटी नऊ येतो. म्हणजे भारताला जिंकण्यासाठी हा आकडा शुभ आहे असं म्हटलं तरी काय वागव वागव वाटणार नाही कुणाला. आता सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे की गेल्या काही दिवसामध्ये अनेक जे बिनकामाचे जे आहेत त्यांनी तोंडसुख घेतलं. उदाहरणार्थ की बाबा रोहित शर्मा जो आहे हा अनफिट आहे. आता अनफिट ठरवणाऱ्यांना त्यांना किती माहिती आहे की ते स्वतः पण अनफिट आहेत, जेव्हा ते बोलतात किंवा ज्या गोष्टी ते कॉमेंट्स करतात आणि ते सुद्धा वाहिनीवर वगैरेच्या कार्यक्रमामध्ये.
हम्म
त्याच्यानंतर जे जे दुसरे आपले धर्मीय जे आहे, धर्म धार्मिक तेढ निर्माण करण्यासाठी म्हणा किंवा जो कोण त्या धर्माचा आहे त्याच्यावर अटॅक करण्यासाठी म्हणून त्या शमीवरती रोजा घेतला, रोजा केला नाही म्हणून त्याच्यावरती अटॅक झाला. अर्थात ज्यांनी जे क्रिकेटर्स म्हणजे राईट फ्रॉम सचिन तेंडुलकर सारखा माणूस जो म्हणतो की मी कधी हे कार्यक्रम पाहतही नाही किंवा वर्तमानपत्र वाचतही नाही किंवा बघतही नाही, अशामध्ये जर हे आपले प्लेअर जर असेल तर ते मानसिक संतुलन आपलं चांगल्यारीत्या ठेवू शकतील, त्यांच्यावर कुठचा मानसिक दबाव येणार नाही.
हम्म
आता महत्वाचं गोष्ट तुम्ही जे बोलला की पूजा अर्चा चालू आहेत सर्व या गोष्टी ठीक आहे, कारण आपण धार्मिक आणि भावनिक आहोत. आता त्याचा किती परिणाम आपल्या संघाच्या विजयावर होतो हे रात्रीच आपणाला कळू शकेल. आता महत्वाच्या गोष्टी महत्वाच्या गोष्टीवर आपण फोकस केला तर पहिल्यांदा आहे टॉस आणि खेळपट्टी.
हो.
खेळपट्टीचा जर विचार केला, खेळपट्टी आपल्याला आपल्या सुदैवानं म्हणा की आपल्याला फ्रेश फ्रेश जी खेळपट्टी आहे जिथे एकही बॉल अगोदर खेळला गेलेला नाही किंवा सामना खेळला गेलेला नाही अशी आपल्याला खेळपट्टी मिळणार आहे असा हा अंदाज किंवा कयास आहे. आता ही खेळपट्टी जी आहे हवामान बघता, हवामानाचा विचार करता किंवा खेळपट्टीचा विचार करता ही खेळपट्टी स्लो असेल, स्लो असेल, बॉल हळू येईल.
हम्म
त्याच्यामुळे न्यूझीलंड जर बॅटिंग करत असेल तर न्यूझीलंडला आपले चार स्पिनर जे आहे ह्यांना फेस करून धावसंख्या उभारणं एवढं सोपं जाणार नाही. या उलट हा अजूनपर्यंत कुणासमोरही वाकला नाही, झुकला नाही, हरला नाही.
बरं.
त्याच्यामुळे आपली टेल जी आहे that is up. याच्या अगोदर न्यूझीलंडने आपल्याला दोन वेळा हरवलेला आहे हेही विसरता कामा नाही, परंतु पास्ट is past.
हम्म
आता महत्वाचं कसं आहे, हे आपले जे चारी गोलंदाज आहेत हे फॉर्म मध्ये आहे, याच्यामधील सर्वात महत्वाचा जर भाग असेल तो म्हणजे वरुणचा, कारण तो या सामन्यामध्ये यापूर्वी झालेला आहे आणि मोस्ट इफेक्टिव्ह बॉलर म्हणून तो उदयास आहे.
हम्म
म्हणजे या सामन्यातही तो त्यांनी ज्या विकेट्स ज्या पद्धतीने घेतलेल्या आहेत तर आजचा प्रमुख गोलंदाज तो असेल, त्याच्यावर लक्ष देणं महत्वाचं आहे.
हम्म
आपला कर्णधार रोहित शर्मा हा आपल्या बॉलर्सना आणि फिल्डिंग पोझिशनना कशा रीतीने ठेवतो करतो त्याच्यावर बऱ्याचशा गोष्टी विजयाच्या अवलंबून आहे.
जी.
आपल्याकडे बॅटिंग म्हणालात तर बघा, बॅटिंग लाईनअप आपली डेप्थ जी आहे ही फार चांगली आहे. आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे वीस ते चाळीस ओव्हर्स हा जो मध्य कालखंड जो आहे हा सामन्याचं भवितव्य ठरवू शकतो. या वीस ते चाळीस मध्ये कोण फलंदाज बॅटिंग करतात, कसा अटॅक करतात गोलंदाजांवर वगैरे, त्याच्यावरती आपली धाव संख्या उभारली जाणार. जर पहिल्या आपली ओपनिंग बॅट्समन किंवा वन डाऊन म्हणा, म्हणजे जे मिडल ऑर्डर आहे त्यांच्यावर जास्ती भार न येण्याकरता जर रोहित शर्मा आणि शुभ गिलने जर शंभराची पार्टनरशिप पंधरा ओव्हर्स मध्ये केली तर अजूनपर्यंत या स्पर्धेमध्ये तीनशेचा टप्पा कुणी गाठलेला नाही, परंतु आपण पावणे तीनशेकडे जाण्याची भरपूर संधी आहे.
हम्म या ग्राउंडवर.
आता जर टॉस जिंकला, बॅटिंग आली आणि जर जर फलंदाजी करण्याची जर वेळ आली तर
जी
एक तर फ्रेश विकेट, नंतर खेळाडू जे आहेत ते.
अभय सर, आपला आवाज पोहोचत नाहीये, मात्र तुम्ही जे विश्लेषण केलं त्याबद्दल धन्यवाद.